अहमदपूरचे तहसीलदार शिवाजी पालेपाड यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत माहिती देत महिलांना अर्ज भरण्याचे आवाहन केले आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या संकल्पनेतून आपल्या maharashtraतील सर्व महिलांना मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण या योजनेखाली आर्थिक मदत अनुदान मंजूर केलेले आहे त्यांनी. त्या अनुषंगाने त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांनी जे जे कागदपत्र आवश्यक आहेत त्या कागदपत्राची सुद्धा माहिती दिलेली आहे. तर त्या याच्यामध्ये जी केशरी आणि पिवळी शिधापत्रिका आहे, अशा शिधापत्रिका धारका त्या कुटुंबातील जे महिला आहे त्या महिलांना उत्पन्नाच्या प्रमाणपत्राची आवश्यकता राहणार नाही आणि ज्याच्याकडे कार्ड नाही अशा लोकांनीच फक्त उत्पन्नाचं सर्टिफिकेट काढायचे आहे आणि फॉर्म सोबत दाखल करायचे आहे. ज्या कुटुंबामध्ये आयकर भरणा केलेला व्यक्ती असेल तर त्या कुटुंबातील व्यक्तींना, महिलांना ही योजना लागू नाही, त्यांना ह्याचा लाभ घेता येणार नाही. आम्ही जास्तीत जास्त लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी शिधापत्रिकेमध्ये नाव नसल्यामुळे त्या लोकांचं नाव ॲड करण्यासाठी भरपूर प्रमाणात गर्दी होत आहे. त्यामुळे आम्ही स्वतंत्र कॅम्प लावून एका रूममध्ये अशी व्यवस्था केलेली आहे की ज्या महिलाचं नाव शिधापत्रिकेमध्ये ॲड नाही, यापूर्वी समाविष्ट केलेलं नाही, त्या महिलांनी सर्व कागदपत्र, आवश्यक ते कागदपत्र घेऊन यायचे आणि आपलं स्वतःचं नाव शिधापत्रिकेमध्ये समाविष्ट करून घ्यायचं. समाविष्ट केल्यानंतर त्यांना कुठलेही उत्पन्नाचे प्रमाणपत्राची वगैरे गरज राहणार नाही. त्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी या योजनेमध्ये जे काही अटी आहेत त्यानुसार जे कागदपत्र लागणार आहेत, आम्ही सर्व सी एस सेंटरची बैठक घेतलेली आहे. आजच तलाठी मंडळ अधिकारी यांची सुद्धा बैठक घेऊन जास्तीत जास्त लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. मी शासनाच्या वतीने सर्व नागरिकांना, विशेषतः महिला यांना मी आवाहन करतो की त्यांनी आपलं जास्तीत जास्त फॉर्म ऑनलाईन भरावे आणि या योजनेचा लाभ घ्यावा. ज्यांना कुठे कागदपत्रामध्ये अडचण येत असेल तर त्यांनी आम्हाला फोनवर किंवा व्हॉट्सअपवर आम्हाला त्याची माहिती द्यावी. आम्ही त्यांना ताबडतोब कागदपत्र उपलब्ध करून देण्याची, लवकरात लवकर कागदपत्र उपलब्ध करून देण्याची आम्ही व्यवस्था करू.